गणेश खेमगर, गणेश दादा welcome, स्वाग स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय? प्रफुल्ल दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. प्रफुल्ल दादा, झालं का जेवण? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का प्रफुल्ल दादा? तुमचं झालं जेवण?
आज काय बनवलं होतं जेवायला? आज का दादा? तुरीची डाळ. जयम. हो, मी जेवलो. हो का? ओके ओके. तुम्ही काय जेवले? जय भीम, लाइक कर दिया. संदीप गौतम भैया welcome, स्वागत है आपका लाइव में. Thank you like करने के लिए संदीप भैया. संदीप भैया कैसे हैं आप? Thank you भैया लाइक करने के लिए. राजदीप भैया, राजदीप दादा जय भीम, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. जेवण झाले का राजदीप दादा? चिकन खाल्लं मी. हो का? Okay okay. Sandeep भैया खाना हो गया आपका? हो झालं. हो का? मैं ठीक हूँ, आप कैसे? हम भी अच्छे हैं भैया. खाना हो गया संदीप भैया आपका? काही नाही दादा, जेवणच चालू आहे बारक्याचं. एक स्कूलला गेलेला आहे, एक जेवतोय. जय भीम, जय भीम संदीप भैया. लंच विथ पूजा. पूजाताई जय भीम, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. हाँ जी सिस्टर, खाना हो गया. अच्छा भैया. ताई आज नाही गेले का सौदागर दादा? आज हाफ डे, हाफ डे होता ना, त्याच्यामुळं लगेच आले. किती वाजता घरी आले मी? दीडला आले, दीडला गेले होते. सौदागर दादा जेवण झालं का तुमचं? पूजाताई लाईक डन, thank you पूजाताई लाईक करने के लिए. किशोर खोडनकर म्हणतायत जय श्रीराम, welcome Kishore Khodankar दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. नाही आत्ता करेन. हो का? बरं बरं. सौदागर दादा तुमचं जेवण तर लवकर व्हायचं ना? नाही, पावणे दोनला बरोबर. हम्म. आज सुट्टी असेल ना सौदागर दादा तुम्हाला? मी मस्त आहे पूजाताई, तुम्ही कशा आहात? कुठून आहे पूजाताई लाईव्ह कुठून बघताय? ब्लॉग बॉय अक्षय काय म्हणता ताई, कशा आहात? अक्षय दादा मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? जेवण झालं का अक्षय दादा? मी आलो ताई. कॉमेडी किंग अनिल दादा welcome, जय भीम, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. अनिल दादा स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. अनिल दादा कसे आहात? जय भीम दादा. आज सुट्टी आहे का सौदागर दादा? नाही, हाफ डे, हाफ डे. तुम्हाला आज सुट्टी आहे. हां हां, आज सुट्टी आहे तुम्हाला, बरोबर. Thank you Praful दादा लाईकसाठी. मी पण मजेत आहे. हो का? बरं बरं. पूजा ताई आज तुम्ही पहिल्यांदा आले ना माझ्या लाईव्हला. सहा नंबर लाईक डन केले आहे. Thank you thank you Anil दादा. मी पण छान आहे. हो का? ओके ओके. थांबा एकच मिनिट.
पूजाताई म्हणतात कल्याण डोंबिवली. अच्छा, कल्याण डोंबिवली का? ओके. मी पण मी नागपूरवरून आहे. अक्षयदादा हो का? Thank you thank you सांगितल्याबद्दल. जेवण झाले का पूजाताई, अक्षयदादा? मी ठीक आहे, पण तुम्ही कशा आहात दादा? आम्ही पण मस्त मजेत अनिल दादा. पूजाताई म्हणतायत आणि तुम्ही? हो ताई, आम्ही पण मस्त पूजाताई. नाही, अजून करायचं आहे. हो का? बरं बरं पूजाताई. विद्याताई हाय, welcome, स्वागत आहे तुमचे विद्याताई लाईव्हमध्ये. विद्याताई झालं का जेवण? माझा चॅनल सपोर्ट करा गाईज. अच्छा, तुमचे पण चॅनल आहे का अक्षयदादा? माझं चॅनल सबस्क्राईब करून एक कमेंट करून ठेवा. आता आपल्या याच्यावरती बघा कुणाकुणाचं चॅनल आहे, कुणाकुणा चॅनल आहे. सौदागर दादा, अनिल दादा यांचं चॅनल आहे. तुम्ही त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून ठेवा. माझं पण चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करून ठेवा, मी तुम्हाला रिटर्न देते. मी मुंबईवरून आहे पूजाताई, मुंबई. विद्याताई म्हणताय हो. हो का विद्याताई, आज काय बनवलं होतं? पूजाताई म्हणतात माझे आहे. हम्म, ह्यांचं पण आहे पूजाताईचं. ह्यांचं पण चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करून ठेवा, ते तुम्हाला रिटर्न देतील. माझ्या लाईव्हवर आज पहिल्यांदा आले ते पूजाताई. मुंबईमध्ये कुठे? मुंबईमध्ये मीरा रोडला ताई. बाळा एक ग्लास पाणी दे रे. तुम्ही केलं आहे ताई सबस्क्राईब माझा चॅनल ऑलरेडी. हो का अक्षय दादा? ओके ओके, माझ्या लक्षात नसेल मग, तुम्ही बरेच दिवस झाले आले नसणार ना त्यामुळं. ताई सॉन्ग बोला. प्रफुल्ल दादा आज सॉन्ग भिंग नाही, आज कंटाळा आलेला आहे. पूजाताई म्हणते अच्छा हो. माझं चॅनल सबस्क्राईब करून कमेंट करून ठेवा, मी रिटर्न देते. प्रफुल्ल दादा आज माझा आज मला हे पण झालेलं आहे खोकला, त्याच्यामुळं घसा पण थोडासा दुखतोय. हो मी बिझी होतो म्हणून. हो का अक्षय दादा? ओके ओके, काही हरकत नाही. आपल्या याच्यावरती जेवढे पण आहेत ना, म्हणजे सौदागर दादा आहेत ना, त्यांचे चॅनल सबस्क्राईब केलं की ते रिटर्न देतात. आणि दादा जेवण झालं का तुमचं? वॉच टाईम कंप्लीट नाही झाला का तुमचा? नाही, बस आता होणारच आहे. पण आता होणार आहे होणार आहे करते आणि व्ह्यूजच येत नाही, व्ह्यूज येत नाही त्याच्यामुळं राहते. ओके ताई, नो प्रॉब्लेम. हा प्रफुल्ल दादा जरा घसा दुखतोय ना त्यामुळं सॉरी बरं का दादा. तर पाणी आण. पाणी. मोनालीताई नमस्कार, welcome, स्वागत आहे मोनालीताई लाईव्हमध्ये. लाईव्हमधून चांगला रिस्पॉन्स भेटत आहे तुम्हाला. हा, कधी भेटतोय कधी नाही भेटत असं होते. आता किती तीन चार दिवस झाले काहीच नाही बघा. एकमेकांना सपोर्ट करा सबस्क्राईबसाठी. हो ना अक्षय दादा, मी सुरुवातीपासून सांगते. प्रफुल्ल दादा म्हणतात नो सॉरी सिस्टर. बरं बरं मोनालीताई, हो माझं जेवण झालं, तुमचं झालं का? ताई तुम्हाला झोप आली आहे काय? नाही, झोप नाही आली, कंटाळा आला. झोप नाही आली दादा मला, कंटाळा आला कंटाळा. आज लवकर घरी आलो ना त्याच्यामुळं कंटाळा आलाय.